पावसा पावसा रे पावसा.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत असं आमच्या travel camper vlogs. तर पुन्हा एकदा आम्ही तुमच्या भेटी गेलो असो आणि आज आम्ही जातो कॅम्पिंगसाठी आणि आम्ही फायनली पोहोचलो आंबोलीमध्ये, आंबोलीच्या चौकुळ या ठिकाणावर. आणि पुन्हा आम्ही रिव्हिजिट हैसर केलो, ह्याच्या आधी पण आम्ही हैसर इल्लो. सो आज आमच्या बरोबर असं नवीन धमाकेदार कलाकार. <coughs> सो आता प्लीज फर्स्ट ऑफ ऑल मी तुमका सांगते की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आमचो व्लॉग पूर्ण बघा. सो आज इंटरेस्टिंग तुमच्यासाठी आम्ही काहीतरी प्रेझेंट करतलो. सो फायनली आम्ही या जागेवर पोहोचलो असो. आणि वाईज वाईज पाऊसही येता, पाऊस पडता वाईज वाईज. सो गाईज, पावसाचे दिवस अजून सुरू जाव काही नाही असत. आज तारीख असा वीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि आम्ही या ठिकाणी पोहोचलो. तिकडे तुम्ही पाहू शकतात की मस्त अप्रतिम असो सीन असा आणि पाऊस पडता हा. ए चला गाईज उतरा. हा सामान काढा बरे. <laughs>
स्ट्रोक मारला गणेश घाट.
तर मित्रांनो, फायनली आम्ही या जागेवर पोहोचलो. <laughs> सो फायनली मित्रांनो, आज आम्ही हयसर पोहोचलो. आम्ही इलो ॲक्च्युली आंबोलीमधील चौकुळ या ठिकाणावर इलो. ॲक्च्युली ह्याच्या आधी पण आम्ही हयसर व्हिजिट केलो. आज म्हटलं आपण रिव्हिजिट हयसर करूया, कारण हे स्पॉट आमका खूप आवडलो. सो पुन्हा म्हटलं एकदा व्हिजिट हयसर करूया. आणि आजचा व्हिडिओ थोडं इंटरेस्टिंग होतो हा. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण welcome drink म्हणून मॉकटेल्स बनवतलो. सो ही नॉन अल्कोहोलिक ड्रिंक्स आहेत. सो आम्ही हयसर कोण अल्कोहोल ड्रिंक नाही करनो, पहिलाच मी क्लिअर करतोय. सो पहिलो इल्यानंतर आम्ही स्टार्ट करतलो welcome ड्रिंक्सने.
अ, सांगायचा पहिला उद्देश माझा ह्यो असा की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कारण जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलात तर आमच्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंची अपडेट तुमका अशी सलग मिळत राहतली. कारण आम्ही kokan explore करतो, कोकणातल्या नवनवीन ठिकाणावर आम्ही जातो, व्हिजिट करतो, ते नवनवीन ठिकाण तुमच्यापर्यंत पोहोचवचो आम्ही प्रयत्न करतो. सो प्लीज तुमचं आमका सहकार्य करा. अ, बरंच सहकार्य तुमचं आमका असा, बट प्लीज अजून थोडं सहकार्य आमका करा, अ, म्हणजे आम्ही तुमच्यासाठी बराच काही इंटरेस्टिंग करू. सो बघू आजचा दिवस आमचा कसो असा. सो let's see. बांजू लगते काम पे.
अरे हेती हेती दवरला ती एमटी बॉटल. हा.
ह्यांचू टाकू नको, पिशवीत जमा कर. हे बघ, ह्याच्यात जमा कर.
ए कावळे तू, ए बाकीची कामं करा मरे, बाकीची कामं करा, काय बघतात?
यामुळे आम्ही घराकडे करतो मरे.
ए हो घराकडे जा, चिकन साफ कर जा.
दहा रुपये अंगता मी कसला महाग हा.
अरे सरू बणी ते चिकन काढणार आहे, ते चिकनचं करून घे.
ए दोन घ्या ना ते.
लाल्या बघ जरा काय कर.
होय ते कमी झाला ना.
सो आपण एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जेव्हा जातो ना, त्यावेळी आपण एखादा मॉकटेल ज्यावेळी ऑर्डर करतो त्यावेळी एका ग्लासची किंमत असतात चारशे ते पाचशे रुपये एखाद्या चांगल्या रेस्टॉरंटमध्ये.
मी काय भजन गात होते का मग सांगत होते तो.
ओके, सो आज जो आम्ही सेटअप लायलो हा, ह्याचं टोटल आमका बजेट बसलो हा सेवन थाउजंड हो ना रे?
हम्म.
Something seven seven thousand eight thousand seven eight thousand so budget असा आहे हो. सो आज म्हटलं काहीतरी अं, वेगळा करूया आपण. सो आज आम्ही तुमच्यासाठी खास करून आज काहीतरी वेगळा करतो. अं,
अरे बाबा तर नाही करू चालत त्याका होईया होती.
ती कापले ती ही बघ.
काय ती एकमेकाक चिटकले चिटकले या.
अरे ही तू घरात घेऊन जा, धर, तुका तुका लागतली, सरबत करून खातो. <laughs> येस, स्वच्छ भारत. आपण जिकडे जातो तिकडे आपण कचरो कधीच करायचो नाही, कारण निसर्गाची आपण हानी कधीच करू नये. तर कचरो आपण कधी पण एकत्र करून साईडिक त्या डस्टबिनमध्ये टाकायचो.
चेस झाल्या.
ओके, सो आईस आम्ही घेऊन येलो मार्केटमधनं सावंतवाडीच्या.
अंडा काय?
सो आधी आईस व्यवस्थित फोडून घ्या, म्हणजे प्रत्येकी ग्लासात येऊ गयो.
बरा रे. नको आलं मी तिथे आणि सांगतो.
There is no phone network, so म्हाका जरा वायच फुडें जावचा लागतला. आमचो कॅम्प चालू आहा थंयसर आणि खंयच्याच फोनला नेटवर्क नाही आसा आणि म्हाका एक अर्जंट कॉल करूचो आहा, त्यामुळे जरा मी फुडें जातय आणि एक म्हत्वाचो कॉल करून येतय.
माझं नाव गुलाबराव गावडे, माजी सरपंच चौकुळ, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य ह्या वार्डाचो मी.
चौकूळ काय सांगतात. Thank you so much, तुमका भेटान खूप बरा वाटला म्हाका आणि आमचो चॅनल सबस्क्राईब करा.
हो हो, हां, ओके, नक्की नक्की.
हां, thank you.
नाव कसं तुमचा?
माझं नाव सय्यद, माझं नाव Malik Sayyad.
Okay okay sir, okay sir,
माझ्या चॅनलचं नाव असा travel camper vlogs.
नक्की नक्की. हां, okay sir, okay sir.
Okay, thank you. Okay. Hello. आला रे पाऊस आला, अरे आला रे पाऊस आला, आला रे पाऊस आला, अरे आला रे पाऊस आला. ढंच टकांग ढंच टकांग ढंच टकांग ढकार डांग ढंच टकर ढंच टकर ढंच टकर ढकांग टांग ढंच टकांग ढंच टकांग ढंच टकांग ढकांग टांग डांग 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 डांग. ह्यो पहिलो पाऊस म्हटलं तरी काय हरकत नाही हा, कारण मस्त असो पाऊस पडता, पहिल्या पावसाचा एक्सपिरियन्स येता हा आणि मातीचो गंध दरवळता हा आणि खूप अशी मज्जा येता हा. सो सगळे पार्टनर्स एकदम खुश असत, हॅपी असत बघा. आणि आपली थार पावसात एन्जॉय करता.
बरोबर.
बारीक करशील ना?
संतोष ह्या चला
एकदम बारीक.
बघ. अरे बापरे, खूप आणले मरे,
हे घे, ही लाकडा घे ना, ही बारकी बारकी लाकडा घे, ती मोठे कसं काय तुका
बरंच आणले मरे.
बुत्ता कोणतरी.
घ्यावा. तुमका मगाचपासून सांगत होता करा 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 म्हणा.
हो झालं, मी पण ऐकत तुझा मी मान.
काम पडतो आता. तू का कसं काढू दे, हे काढू त्याला काढू.
सो आता फायरची तयारी. बरोबर भेटलं ना
हा? बाबा तुला दाखवतो
गुड्डू? भात ह्या केले का? अं, तांदूळ धुवून घेतलंय.
हम्म.
ओके.
घेतले.
आता पाणी घेऊन
संतोष, तू काय करते? चिकन
खयचा पाणी हवा रे?
नाही राईस.
राईस करून घेते आधी.
मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी। मेरा
जूता जापानी ये पतलून अरमानी, सर पे आज टोपी गुची, फिर भी दिल हिंदुस्तानी। मेरा जूता जापानी ये पतलून अरमानी, सर पे आज टोपी गुची, फिर भी दिल हिंदुस्तान। सुनी मैंने बातें बहुत है, रातें काटी, पूछे मेरे साथी कौन थे, बातें बाकी लेकिन बाकी मौन थे, ना है साथी मेरे को जज्बाती लौंडे। असली था तब, असली है अब, असली में फर्जी या भक्ति है सब, महंगा के बॉस या वर्दी में सब, हैंड ऑन the heat पहनते गर्मी में ग्लव्स।
एक दिन में चार मिलियन पीछे इनके आग लगी हैश बचा करूं इन्हें पोकेमॉन से डिस करे और ये विश करे इन्हें छोड़ दूं मैं on mic bro soft soft लगे बैक ऑन मैं वो जिसे कोई जीत नहीं सकता अंदर तू देख रहे सेंटर the gate कौन कर कर डाला दिल मैंने सबका ये आए करे खाली Manipulate खुद मेरे आगे तो फिर चढ़ता बली बकरा Eid लगे जो भी घुसे मेरे गली बने सम्राट में सोचे मुझसे भारी बेटा भारी पड़ो इन पे जैसे माइक के आदि ये करे मुझे स्टे और मैं चढ़ू सारे लैडर्स लिखावट जैसे एमिनेम एवरी बार मैटर्स लिरिकली criminal punches on the blood हर महीने करे बरसा पर महीना मैं गजब मैं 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 मैं।
वाव, amazing. खयचो फ्लेवर रे हो? Orange flavour. Thank you. कॅम्पिंगमध्ये फर्स्ट टाइम मॉकटेल.
बढ़ते जाएं हम सैलानी जैसे एक दरिया तूफानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी। मेरा जूता है जापानी पानी।
तू हैता करणार नाही? काय ना हा
खयचा करणार नाही तू धडे.
थोडे नाही आमचं तो ह्याचो नाही, त्या क्लबात चालतं, आमचं क्लब नाही ना, त्यामुळे सवय नाही इतकी.
पहिलो घरी मग.
हम्म. फिल्टर करते पाणी पळालो. ओके.
वाव, मी घेऊ का?
आहे की. होय होय.
Thank you so much. आता मला सांग, ह्यो खयचो फ्लेवर?
होय तो रोज
रोज फ्लेवर. हा
आहे की.
हा, काय रे चिकन?
होय
Wow, chicken gravy. ओय ए बिनकामाच्या, तर गेम बंद कर, काहीतरी कामाक लाग, चल. हा आमचे कुक मॉकटेल पितात. Wow, amazing experience. संत कसा वाटतं रे?
भारी मस्त.
सुपर.
मस्त मा. त्याका आता चारशे रुपये दी बन्सू. ए बन्सू, चारशे मा, चारशे ऐंशी सांगता.
ते किती रे पैसे? चारशे ऐंशी.
पाचशे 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 सांगता वीस रुपये.
सो हय विजिट केल्यानंतर पहिला आम्ही मॉकटेलचा आस्वाद घेतलो, थंडगार, खूप बरा वाटला. आणि आता आमचं संत जेवण बनवता हा, चिकन आणि राईस. तर आता थोड्या वेळानंतर आम्ही अ, जेवतलो, कारण आता अडीच वाजलेत.
खूप मजा आली. लॉट्स ऑफ फन आम्ही प्रत्येक कॅम्पिंगमध्ये करतो. आयुष्याची खरी मजा ही असा, आयुष्य जगण्याची मजा खरी ही असा. आणि I hope की तुमका व्हिडिओ आवडलो. प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सहकार्याची आमका खूप गरज असा, त्यामुळे तुमचा प्रेम भरभरून आमका द्या. आमचे सगळे व्हिडिओज बघा आणि तुमच्या मित्रांका सुद्धा सबस्क्राईब करूक सांगा आणि तांकां सुद्धा आम्ही नवनवीन आमचे व्हिडिओज दाखवू. आणि कधीतरी आमच्यासोबत कॅम्पिंगला पण चला आणि आमच्यासोबत आमचं आयुष्य जगा. सो चला बघूया काय काय करतात आता हे. आहा, चला मस्तपैकी जेवून घेऊया आपण. काय रे, चिकन रेडी झाला? वा,
चलो आता उडके मारतो आता.
दुधर मध्ये ठेव.
करणार मी.
नको, एक काम कर,
तू केलंय ना?
तू दिलं
फक्त कांदो कापलंस?
टाटा नाही नाही ना, कांदा धंदा छान कापलं.
काय कांदा कापलं का?
होय काय?
अरे पाणी लय थंड तो घे मरे,
स्वरूप बस.
असं विचारताय का?
ती प्लेट घे सगळं सगळं.
वाव, तर मस्तपैकी सॅलड तयार झालेलो असा. आणि संत्यान जा काय भात केले ना त्याचा तडको गेलो साईडी कोपऱ्यात, हरकत नाही.
तो
आणि इकडे तुम्ही बघू शकतात मस्त मस्त चिकन ची ग्रेव्ही संत्यान केली आपल्या गोऱ्या गोऱ्या पान हातानी. तर आता आपण बसतो सगळेजण हयसर जेवक. ये मरे आता असं काय करतो टाइमपास?
प्लेट दी रे
आदर खा
प्लेट दी. हा दे ती.
ए तुझं जरा पाणी घालून हाडची रे का
तू वाढ रे जेवण, चल.
वाटतंय मी.
उलटा दे दे दे.
अरे वाढ रे आता काय संध्याकाळी सहा वाजता वाढतले का आता?
हे धर एक ग्लास दे.
तो मला मग काय बांधून देतले तुका आता.
जर मॉकटेल धर, मॉकटेल धर.
इतकी रागा आहे कळत नाही काही.
सगळा बरा असा, पण एक प्रॉब्लेम ह्यो असा की हयसर नेटवर्क नाही फोनला. सो फोनला नेटवर्क नसल्यामुळे
हे आजा ते प्रेम आला.
हम हर चीज के बिना रह सकते हैं, लेकिन फोन के नेटवर्क के बिना हम नहीं रह सकते.
का खाली बसा.
समझ गए क्यों?
दे मरे आता सगळ्यांना.
अरे मी खेळत बसलोय का आता
नहीं समझे.
आणि इतकं सारखं
मी?
एक तर भुकेने व्याकुळ झालेली आमची मंडळी खूप कंटाळलेली आहेत आणि उत्सुक होती. त्या त्यातच त्याच्यातच मी नेटवर्क शोधायला मोबाईलसाठी गेलो जंगलात. तिकडे गेल्यानंतर मला मोबाईल नेटवर्क अखेर भेटलाच नाही. अर्धा तास मी तिकडे वाया घालवला. तोपर्यंत हे भुकेने व्याकुळ होऊन इकडे झोपून गेले. मग मी तिकडनं परत आलो आणि ह्यांना उठवून घातलं आणि आता आम्ही जेवायला बसलो. आम्हाला झालाय खूप उशीर, वाजलेत साडेचार आणि साडेचार वाजता आम्ही चहाच्या वेळेला जेवत आहोत. नो प्रॉब्लेम, जेवून घ्या.
पीस घे घे मरे पीस.
नका ठेवू नका.
भूक लागली सांगा होता बरं मग अशी.
लिंबू
लिंबू
लिंबू हा मरे.
शांत बसलो अरे तो आपल्या जागेवर, त्याका बसा नाही ना, एका त्रास देतात.
मगापासून बंद केलं मी आपलं.
हा हा, मस्त मस्त गरमागरम संत्याच्या गोऱ्या गोऱ्या हातान चहा पिऊया.
ए नंतर त्या भरून ठेव ग्लासा बिसा ग्लासा आणि भरून ठेव सगळं.
काय भरून ठेव.
वाव, निव्वळ केवळ दुधाचा चहा, यामध्ये पाणी मिश्रित आम्ही करत नाही.
फुटपमा फुटपमा फुटन फुटीते फुटकमो फुटकमो अंडर फुटीते.
के कुठं मरे विषय पण नाही असं. बोर्ड.
गुड्डू जाऊन आणि तू जाऊ.
अरे लाज वाटव की तुमका, आत्ता मेरा खाला तरी बाटले घेऊन गेला जंगलात ते.
या माझ्या बरोबर सांग तू आणि मी सुख.
मुद्दाम केला.
बघ काय.
सुके म्हणजे तुमच्या ह्याच्यात प्रॉब्लेम आहे काय गटरात?
छी, म्हणून तुमच्याकडे बसतो नाही चॉकलेट.
आमचे सगळे सेन्सर काम करतात, टेक्निकल प्रॉब्लेम आहे.
संतोषने त्या मुद्दाम टाकला ना काहीतरी आतमध्ये मरण दे तिच्या आणि जाऊन द्या लागतं.
ए वॉच मरे, वॉच मरे, झाला मग टाइम.
संतोषाने मीच केलं. होय.
तर गाईज, I hope की तुमका आजचो ब्लॉग आमचो आवडलेलो असत. अं, तर असं तुमचं सहकार्य आमच्याबरोबर रवाने आणि आमच्या चॅनलाक सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
नाही काय. लाईक.